नाही काय नाही, कशाला जाते मीटिंगला, असं म्हणतो तो मला घरी गेला. म्हणून मला असं वाटलं का दोन चार शब्द बोलावं म्हणून.
बोला बोला.
आता त्या आशाताईंनी सांगितलं सर का यांचं बोलणं बरोबर आहे, आमचं जर असं काही चुकलं ना एन एम आम्हाला लगेच बोलता आणि ते मला काय म्हणतात की तुम्ही जर काम नाही केलं तर तुम्हाला आम्ही कमी करून टाकू, तुम्ही काम करते नाही काय नाही. आणि आमचे एन एम शिंदे नाना पण मला म्हणत होते तुम्ही अजिबात काम करते नाही, नुसते घरी बसून काम करताय. म्हटलं घरी बसून काम नाही करत मी सर, सगळ्यांच्या घरी जाते काम करते. पण म्हणे तुम्ही फोटो का नाही टाकली? म्हटलं मला फोटो ते टाकता नाही येते. म्हणे मग घरी जाऊन मुलाला सांगायचे फोटो टाकायला, मग तो कॉलेजला गेला जातो ना, मग संध्याकाळी पाच वाजता आल्यावर फो-, फोटो टाकतो. मला एवढं फोनचं काम जमत नाही ना. आणि तो ऑनलाईन माझं सगळं काम करतो, गोल्डन कार्ड काढायचे असलं का तोच करतो, आणि ह्या बी एम वायचे फॉर्म तोच भरतो. अं, मग मला म्हणतो तू शिकून का नाही घेत? मग आता मी थोडं थोडं शिकले सर ते ऑनलाईन काम.
वा वा.
शिकावाच लागणार सर इथून पुढं.
मी जेव्हा पण मुंबईला जायचे ना, मला संध्याकाळी आल्यावर विचारायचं तू काय बोलली का, तू पुढे गेली का, सरांसोबत बोलली का, सर काय म्हणत होते काय नाही. म्हटलं नाही मला खूप भीती वाटते बोलायची. आणि घरामध्ये आमच्या याच्यामध्ये कुठं पण काही कार्यक्रम असला ना तर सगळ्या बाया मलाच उभं करतात, तूच बोल तूच बोल. कोणाचा दहा दहाव्याचा कार्यक्रम असला काय असला तर मलाच भाषण करायला लावतात. मी बोलते चांगली, पण इथं आल्यावर मला खूप भीती वाटते बोलायची.
अरे
आता इथं काय भीती वाटायची?
आता काम पण ना, आता काम म्हणजे सगळ्या गावामध्ये मला सगळे ओळखतात. आता मला पंधरा वीस वर्ष झाले गावात राहून,
हं.
पाच पाच वर्ष मी सरपंच होते, सरपंच पदावरून खाली झाले, लगेच मला हे पद भेटलं
अरे वा.
लगेच. म्हणजे पाच वर्ष मी सरपंच होते, आता मला पाच वर्ष झाले मी आशाचं काम करते.
अरे वा.
मला अशी मीटिंग असली का म्हणजे खूप बरं वाटतं, असं जायचं बोलायचं सगळ्यांशी भेटायचं, सगळ्या आशांना काही वेगळे वेगळे अनुभव विचारायचे, मी सगळं विचारते, सगळं ऐकून घेते आणि मग मी हळूहळू काम करते.
ओके. ऐका ऐका.
असं माझे अनुभव सांगते सर मी तुम्हाला.
तुम्ही बोलत पण नाही आणि त्यांना.
बोला बोला.
असं हळूहळू काम करते तर मग ते माझा मुलगा मला बोलतो तू असं हळूहळू का काम करते? म्हटलं म्हटलं मला मग एवढं जमत नाही फोनवर काम करायला.
हं.
हा? मोर्चाला मी चार वेळेस गेले, दिवस दोन दिवस तिथं मुक्कामीच थांबले होते. आणि जेव्हा तुम्ही मोर्चाला जायचे ना तेव्हा सर, सरांना भेटायचे, सरांशी बोलायचे. तिथे खूप अवकाळा होत्या जेवणा खावण्याच्या सगळ्या, पण मला खूप बरं वाटत होतं सर, सगळ्यांमध्ये राहायचं, घर घराची सुटका झाली असं. तिथं गेलं तिथं गेलं ना असं वाटतं घरी सुटले. जेव्हा आपण निर्णय होईल तेव्हाच घरी जाऊ. आणि ते शेवटचा निर्णय होते सर, शेवट निर्णय झाला ना, तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्हाला खिचडी वाटली होती.
तर जेव्हा वाटलं होतं मला तुमच्याशी आमचं बोलणं झालं मॅडम, तर आमचं तेव्हा मला खूप बरं वाटलं की खरंच काहीतरी झालं बा असं मला खूप बरं वाटलं.
सिग्नेचरला वही दिली का?
हो, दिलेलं आहे.
माझा एक मुलगा तिथं मुंबईलाच कामाला आहे सर, तिथं मी पण तुमच्या थांबले होते.
अरे वा,
आणि असं थोडंसं थोडं पण काम असं वेगळं जर झालं ना तर कोणी जर मला बोललं, म्हणजे एन एम ते जर बोलले तर मला इतका बोस येतो ना, तो खूप बोस येतो, पण मी काहीच करू शकत नाही, कारण मी त्यांच्या खालची आहे ना. आणि पण मॅडम लगेच सांगते मी की सर मला असे असे बोलले. मॅडम म्हणून तुम्ही पण बोलायचं त्यांना, पण आपण कसं काय बोलायचं त्यांना. मॅडम मला सांगता तुम्ही पण त्यांना बोलायचं, तुमचं काय चुकत असलं तर ऐकून घ्यायचं, नसेल चुकत तर बोलायचं असं म्हणतात ते. पण मी कधी बोललेच नाही सर त्यांना. हं, असं. आणि मॅडम सोबत असे दिल्लीला गेलो होतो, मला तर इतका आनंद झाला होता, कारण पहिल्यांदाच मी अशा बायांसोबत गेले होते, म्हणजे एन एम खूप आनंद झाला होता. म्हणजे ते आनंदाचं काहीतरी झालं बा असं असं मला वाटतं
तुमच्याबरोबर होतं का दिल्लीला?
हो, होता ना, आम्ही होतो ना.
स्वाती मॅडम.
बरं का. त्या आनंदाचं काहीतरी ठीक झालं, आपण नुसतं गेलो म्हणजे फाय फायदा झाला असं मला वाटतं. मुंबईला पण इतका दिवस होतो आपण सतरा अठरा दिवस, तर मला असं वाटतं मुंबईला आपण गेलो काहीतरी आपला फायदा झाला, नुसतं आपण गेलो नाही, काहीतरी आपल्याला मिळालं, बरं वाटलं हे सगळं ऐकून.
मिळालं.
हे असं पैसे भेटले ना, हे जे आर भेटला, हे भेटलं त्यांना, ते घरच्यांना पण असं वाटलं काहीतरी फायदा झाला, लढून काहीतरी फायदा झाला असं मला वाटतं.
वा
आता पुढच्या लढाईसाठी पण मी उभी राहील सर.
वा वा, जोरदार टाळ्या.
म्हणजे मला बायांसोबत जायला यायला खूप असं बरं वाटतं. प्रत्येक वेळेस माझंच नाव असतं कुठं जायचं असल्यावर. मी घरच्याकडे काही लक्ष देत नाही, मी सांगते तुम्ही कुठेही जेवण करा, काय करा, मला जायचं म्हणजे जायचं, अशी म्हणते सर.
चांगले.
दुसरं काय नाही, एवढं बोलायचं सर, दुसरं काय नाही बोलायचं.
ओके, चला, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.